बारा राशींच्या या मालिकेमध्ये आज आपण कर्क राशीला येणारे दोन हजार पंचवीस हे वर्ष कसे जाणार आहे याचा विचार करणार आहोत. कर्क रास ही राशीचक्रातील चौथ्या क्रमांकाची राशी असून चंद्र हा ग्रह या राशीचा स्वामी आहे. चर स्वभावाची ही राशी जलतत्वाची राशी आहे. चर स्वभाव असल्या कारणाने कोणत्याही ठिकाणी एकसारखी ही राशी राहत नाही. कायम अस्थिरपणे इकडे तिकडे फिरणे ह्या राशीला फार आवडते. प्रवासाची आवड असलेली ही राशी असून निसर्ग ठिकाणी फिरायला यांना अधिक प्रमाणात आवडते. कलेची आवड आहे. पाण्याची ठिकाणे शक्यतो जलाशय, समुद्र, नदी किनारे, तलाव अशा ठिकाणी ही रमणारी रास आहे. चंद्राची रास आहे. कुटुंबाबद्दल फार जिव्हाळा असणारी, कुटुंबामध्ये रमणारी, आप्तस्वकीयांबद्दल आपुलकी असणारी ही रास आहे. शक्यतो ही रास तुम्हाला स्वयंपाकघरात जास्त रमलेली दिसून येईल. करून खाणे यापेक्षा करून खायला घालणे हे या राशीला फार आवडतं. खाद्यपदार्थांची जर आवड बघितली तर ह्या राशीमध्ये इतर राशींच्या तुलनेत आपल्याला अधिक असलेली दिसून येते. वेगवेगळे खाद्यपदार्थ तयार करणे, ते चाखणे आणि विविध खाद्यपदार्थांचा शोध घेणे हे रास ही मनापासून करते. शक्यतो पुरुष लोक जे आहेत ती पुरुष लोक सुद्धा जर तुम्हाला किचनमध्ये रमणारे दिसले तर बिनधास्त समजून जा की ही कर्क राशी आहे. चंद्र हा ग्रह या राशीचा स्वामी असल्या कारणाने अतिशय संवेदनशील, भावनाशील, कोणतीही गोष्ट मनाला लावून घेणारी आणि दुसऱ्यावर जीव ओवाळून टाकणारी ही रास ओळखली जाते. चर स्वभावाची रास असल्या कारणाने मगाशी सांगितलं की धरसोडपणा ह्या राशीमध्ये जरा जास्त आहे. एका जागी स्थिर राहत नाही. एखाद्याला जर भेटायला एका ठिकाणी बोलवलं असेल तर ती व्यक्ती तिथे येऊपर्यंत ही रास दुसऱ्या ठिकाणी जाऊन बसलेली असते. अतिशय लहरी स्वभाव या राशीचा असलेला दिसतो. मित्रमंडळ भरपूर आहे. भिन्नलिंगी व्यक्तींबद्दल फार आकर्षण असतं. अशा व्यक्तींमध्ये सुद्धा यांचे मित्रपरिवार मोठा असतो. तर अशा या कर्क राशीला आगामी येणारं वर्ष शनी, गुरु व राहू ह्या ग्रहांच्या बदलामुळे कसं जाईल याचा आपण विचार करूया. शनी हा ग्रह एकोणतीस मार्चला आपल्या कुंभ राशीतून मीन राशीमध्ये प्रवेश करीत आहे. एकोणतीस मार्च पर्यंत कर्क राशीला ढय्या साडेसाती सुरू होती, ती संपते आणि शनिदेव आता आठव्यातून नवव्या राशीत जात आहे. कर्क राशीला शनी नववा येत असल्या कारणाने ढय्या संपलेली, त्यामुळे इथून पुढं म्हणजे एकोणतीस मार्च नंतर कर्क राशीचे चांगले दिवस येत आहेत. अडकलेली असतील कामं, काही ज्या गोष्टींमध्ये मानसिक त्रास होत असेल तर त्या गोष्टींमधून यांना आता मुक्तता मिळते. गेले अडीच वर्ष जो काही त्रास सोसलेला आहे त्या त्रासापासून आता सुटका होते.
शनी जो भाग्यस्थानात येत आहे तो तुमच्या पराक्रम स्थानावरती देखील दृष्टी टाकतोय. त्यामुळे तुमचं कर्तृत्व जे ह्या काही अडीच वर्षात झाकोळलं गेलंय ते कर्तृत्व उजळलं जाईल. त्या कर्तृत्वाला तुमच्या वाव मिळेल. तुम्ही जे काही कष्ट केले त्या कष्टाचं चीज नेमकं आता होऊन जाईल. हे झालं शनीबद्दल. गुरु महाराज बदलते चौदा मेला. आता शनी महाराजांनी जे काही तुम्हाला सपोर्ट केलेला आहे तिथं मात्र गुरुदेव तुमचं थोडंसं ताकद कमी करतायत, कारण अकरावा गुरु आता तुम्हाला बारावा होतोय. वृषभ राशीतून मिथुन राशीत होणारं गुरुचं गोचर भ्रमण हे तुमच्या राशीला बारावं येतंय. बारावा गुरु हा वैवाहिक जीवनासाठी थोडासा त्रासदायक मानला गेलेला आहे. जी लोक लग्नाला इच्छुक आहेत त्या लोकांनी चौदा मे पर्यंत प्रयत्न करावा, कारण चौदा मे नंतर त्यांचं असलेलं गुरुबल व बाशिंग बळ जात आहे. बारावा गुरु हा तुमच्या खर्चाला अनाठाई वाढवणारा ठरेल, मात्र आरोग्याच्या बाबतीत व नोकरीच्या ठिकाणी तुम्हाला चांगली संधी प्राप्त करून देणार आहे. हाताखालील लोक तुम्हाला विश्वासू मिळतील. शिक्षणाच्या बाबतीत विद्यार्थी वर्गाला जर विचार केला तर स्पर्धा परीक्षा असतील किंवा शिष्यवृत्तीसारख्या परीक्षा असतील तर त्यामध्ये निश्चित स्वरूपात यश प्राप्त होईल. गुरु बारावा जो आहे तो वैवाहिक जीवनात थोडेसे तणाव निर्माण करणार आहे. आपल्या जोडीदाराच्या ज्या काही अपेक्षा असतील त्या तुम्ही पूर्ण करण्यामध्ये कमी ठराल आणि त्यामुळं वैवाहिक जीवनातला जो तणाव आहे तो थोडासा सामंजस्याने जर हाताळला तर तो फार काही टोकाला जाणार नाही. तिसरा ग्रह जो आहे पुढील वर्षात जो आपली राशी बदलतोय तो आहे राहू. मीन राशीतून राहू कुंभ राशीत प्रवेश करतोय एकोणतीस मेला. त्याच वेळेला केतू हा ग्रह तुमच्या धनस्थानात दुसरा त्याच्या शत्रू राशीत म्हणजे सिंह राशीत येतोय. आर्थिक ओढाताण करणारा केतू असला तरी आठवा जो राहू आलेला आहे तो अचानक धनलाभ मिळवून देईल. अनपेक्षित धनलाभ होतील. शेअर मार्केट असू दे, लॉटरी असू दे किंवा वारसा हक्काने येणारी प्रॉपर्टी असू दे, तसेच विम्याचे पैसे असू दे, तर अशा मार्गाने तुम्हाला चांगल्या पद्धतीचं धनार्जन होईल. शेअरशी संबंधित जे काही लोक असतील त्यांनी या काळामध्ये चान्स घ्यायला हरकत नाही. पूर्वी केलेली जी काही गुंतवणूक आहे ती गुंतवणूक चांगल्या पद्धतीने तुम्हाला रिटर्न्स देईल. मात्र पाळीव प्राण्यांपासून जपून राहा, विषारी प्राण्यांपासून जपून राहा, नको तिथं अति धाडस दाखवू नका. कुत्री असतील, मांजरं असतील त्यांचे फार लाड करायला जाऊ नका, कारण त्यांच्यापासून विषबाधा होण्याची शक्यता आहे. धनस्थानातील केतू हा नेत्रविकार वाढवणारा ठरेल. त्यामुळे डोळ्यांच्या बाबतीत जर काही त्रास सुरू झाले असतील तर लवकरात लवकर जवळच्या डॉक्टरांना दाखवा व त्याच्यावरती उपचार करून घ्या. पुढे जाऊन त्याचा त्रास वाढू शकतो.
काही काळ आगामी वर्षातला तुम्ही नास्तिकतेकडे वळणारे असाल. धर्म, देव याच्याबद्दल तुमच्या मनातली असणारी श्रद्धा ही कुठंतरी तडा जाणारी असेल, त्यामुळे तुम्ही त्याच्यावरचा विश्वास गमावून बसाल. तर असं काही न करता तुम्ही तुमच्या धार्मिक गोष्टींवरती, तुमच्या इष्टदैवतेवरती व तुमच्या कुलदेवतेवरती पूर्ण श्रद्धा ठेवून जर कार्य करत राहिलात तर तुम्हाला जो काही अनार येणारा आगामी जो काळ आहे तो निश्चित स्वरूपात फलदायी जाईल. बारावा गुरु जो येणार आहे त्या बारावा गुरुची अशुभ फलं तुम्हाला प्राप्त होऊ नयेत यासाठी गुरुची उपासना तुम्हाला जास्त फलदायी ठरेल. राशीची उपासना महादेवाची आहे. दर सोमवारी महादेवाला जाणे, बेल वाहणे, दूध पाणी यांनी अभिषेक करणे, दररोज ओम नमः शिवायचा जप करणे, यासोबतच दर गुरुवारी दत्त महाराजांचं दर्शन घेत जा किंवा तुम्हाला गुरुस्वरूप जे असतील, स्वामी समर्थ असतील, गजानन महाराज असतील किंवा शंकर महाराज असतील, साईबाबा असतील, अशा कोणत्याही गुरुस्वरूप देवतेला दर गुरुवारी जात जा, त्याच्या जवळ आपल्या अडीअडचणी मांडत जा आणि पूर्ण श्रद्धेने ठेवा. श्रद्धा ही खूप महत्वाची आहे तुम्ही तुमच्या दैवतावरती ठेवलेली, ती श्रद्धा तुम्हाला आगामी जीवनात फलदायी ठरेल. प्रेम प्रकरणांच्या बाबतीत जर विचार केला तर एकोणतीस मे नंतर म्हणजे राहूच्या बदलानंतर तुमच्या प्रेम प्रकरणांमध्ये गैरसमज निर्माण होतील. त्यामुळे कुठली टोकाची भूमिका न घेता नेमके गैरसमज का निर्माण झाले त्याचा विचार करा किंवा किंबहुना तसे गैरसमज निर्माण होणार नाहीत याची काळजी घ्या, की जेणेकरून तुमचे नातेसंबंध टिकून राहतील. आप्तेष्टांमध्ये आर्थिक व्यवहार करताना जपून करा. आप्त, इतर नातेवाईक यांच्याशी शक्यतो आर्थिक व्यवहार करणे टाळावे, त्यामुळे नात्यांमध्ये दुरावा निर्माण होण्याची शक्यता अधिक आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्याकडून आपले कुलाचार कुलधर्म व्यवस्थित होत नाही. प्रत्येक कुलाचार व कुलधर्म नियमितपणे नित्यनियमाने जर करत राहिलात तर आगामी येणारे वर्षच नाही तर आगामी येणारा आपला आयुष्याचा जो काळ आहे तो आपल्या कुलदेवतेच्या आशीर्वादानं कोणत्याही अडथळ्याविना मार्गी लागेल, पूर्ण होईल.